बातमी आहे Nashik मधून. Nashik मध्ये हिंदू समाजाच्या मोर्चामध्ये तणाव निर्माण झाला. नाशकात सकल हिंदू समाजाकडून बंदची हाक देण्यात आली, तर बांगलादेशातल्या हिंदूंवरील अत्याचाराविरोधात Nashik मध्ये मोर्चा काढण्यात आला होता आणि याच मोर्चा दरम्यान तिथे तणाव निर्माण झालेला आहे. Nashik मध्ये हिंदू समाजाच्या मोर्चामध्ये तणाव निर्माण झाला. बांगलादेशात होत असलेल्या हिंदूंवरील अत्याचाराविरोधात हा मोर्चा काढण्यात आला होता, मात्र या मोर्चामध्ये तणाव निर्माण झालेला आहे. काही समाजकंटकांकडून या मोर्चामध्ये अडथळे आणण्यात आले. ही दृश्य आपण बघू शकतो Nashik मधली. Nashik मध्ये हिंदू समाजाच्या वतीने बांगलादेशात हिंदूंवरील होणारा अन्याय थांबावा यासाठी मोर्चा काढण्यात आला होता. हिंदूंवरील अन्याय अन्यायाविरोधामध्ये या मोर्चाचं प्रस्थान झालं, मात्र काही समाजकंटकांकडून या मोर्चामध्ये अफरातफर माजवण्यात आली, तणाव निर्माण करण्यात आलेला आहे. तातडीने तिथे पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला मोठ्या प्रमाणात आणि आता परिस्थिती आटोक्यात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. हिंदुत्ववादी संघटनांकडून आता Nashik बंदची हाक या विरोधात देण्यात आलेली आहे. Nashik मधली ताजी दृश्य आपण बघतोय. Nashik मध्ये हिंदू समाजाच्या मोर्चामध्ये मोठा तणाव निर्माण झाला. आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली, काही दुकानांचीही तोडफोड झालेली आहे. तिथे सकल हिंदूंच्या मोर्चा दरम्यान हा तणाव निर्माण झालेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी प्रतिनिधी शुभम मोमाई जोडले गेलेले. शुभम, काय माहिती आहे?
स्पेशल खरं तर बघायला गेलं तर Nashik मध्ये हा जो आहे मोठा राडा झालेला आपल्याला दिसून येत आहे. सकल हिंदू समाजाचा जो आहे मोर्चा निघाला होता आणि त्या दरम्यान जे आहे हा सगळा राडा झालेला आहे. सकाळपासूनच Nashik शहरातील व्यावसायिकांकडून बंदला प्रतिसाद देण्यात आला होता, पण दुपारी सकल हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांकडून शहरभर रॅली काढण्यात आली. मात्र हिंदू समाजाची रॅली ही Nashik शहरातील जुने Nashik या मुस्लिम भागातून जात असताना हिंदू आणि मुसल मुस्लिम बांधव आहेत यांच्यामध्ये बाचाबाची झाली होती आणि त्यानंतर जो आहे हा संपूर्ण राडा जो आहे तो उभा झाला होता. एकूणच बघायला गेलं तर पोलिसांच्या म्हणण्यानुसार हा राडा जो आहे नियंत्रणात आणण्याची नियंत्रणात त्यांनी आणलेला आहे, पण अजून देखील तणाव जो आहे तो दिसून येत आहे. आता सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिक त्या ठिकाणी उपस्थित आहे आणि मोठ्या प्रमाणात जे आहे पोलीस बंदोबस्त देखील त्या ठिकाणी जो आहे लागलेला आहे. तेजल.
जी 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 नक्कीच शुभम, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तर Nashik मध्ये हिंदू समाजाच्या मोर्चामध्ये मोठा तणाव निर्माण झालेला आहे. हिंदू आणि मुसलमानांमध्ये बाचाबाची झाली आणि त्यानंतर तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली.
तर या घटनेनंतर आलेल्या प्रतिक्रियाही आपण पाहूयात.
अरे वो कहाँ से बोलेंगे, हम तो भाग रहे थे उनको।
अरे हाँ तू बचाने को आया ये बता,
तब क्या हुआ था?
बहुत पब्लिक थी, सब इधर उधर भाग रहे थे।
क्या हुआ था?
मैंने देखा पप्पू भाई के इधर आके सब इधर दगड़ फेंक करने लगे। मैंने इनको उठाया, अंदर डाले। दगड़ फेंक करे, कोई कांटा मारे, कोई ये मारे। तो हम खाली बस हम भाई को पहचानते पहले से, तो हमने भाई को अंदर डाले शटर खोल के। ये भाई को भी लगा इनके हाथ पे भी।
मला पण मारलं, मी भावाला सोडायला आलो तो बोले इनको भी मारा मारो बोले मार डालो.
सबको अकाल लगा।
मोबाईल चोरीला घेऊन गेले.
माझा मोबाईल गेला.
मोबाईल.
ओके, दोन मिनिटं.
पंचवीस तीस हजारचा मोबाईल.
अच्छा, क्या हुआ?
अरे वो कहाँ से बोलेंगे, हम तो भाग रहे थे उनको।
अरे हाँ तू बचाने को आया ये बता,
तब क्या हुआ था?
बहुत पब्लिक थी, सब इधर उधर भाग रहे थे।
क्या हुआ था?
मैंने देखा पप्पू भाई के इधर आके सब इधर दगड़ फेंक करने लगे। मैंने इनको उठाया, अंदर डाले। दगड़ फेंक करे, कोई कांटा मारे, कोई ये मारे। तो हम खाली बस हम भाई को पहचानते पहले से, तो हमने भाई को अंदर डाले शटर खोल के। ये भाई को भी लगा इनके हाथ पे भी।
मला पण मारलं, मी भावाला सोडायला आलो तो बोले इनको भी मारा मारो बोले मार डालो.
सबको अकाल लगा।
मोबाईल चोरीला घेऊन गेले.
माझा मोबाईल गेला.
मोबाईल.
ओके, दोन मिनिटं.
पंचवीस तीस हजारचा मोबाईल.
अच्छा, क्या हुआ?
अरे वो कहाँ से बोलेंगे, हम तो भाग रहे थे उनको।
अरे हाँ तू बचाने को आया ये बता,
तब क्या हुआ था?
बहुत पब्लिक थी, सब इधर उधर भाग रहे थे।
क्या हुआ था?
मैंने देखा पप्पू भाई के इधर आके सब इधर दगड़ फेंक करने लगे। मैंने इनको उठाया, अंदर डाले। दगड़ फेंक करे, कोई कांटा मारे, कोई ये मारे। तो हम खाली बस हम भाई को पहचानते पहले से, तो हमने भाई को अंदर डाले शटर खोल के। ये भाई को भी लगा इनके हाथ पे भी।
मला पण मारलं, मी भावाला सोडायला आलो तो बोले इनको भी मारा मारो बोले मार डालो.
सबको अकाल लगा।
मोबाईल चोरीला घेऊन गेले.
माझा मोबाईल गेला.
मोबाईल.
ओके, दोन मिनिटं.
पंचवीस तीस हजारचा मोबाईल.
अच्छा, क्या हुआ?
अरे वो कहाँ से बोलेंगे, हम तो भाग रहे थे उनको।
अरे हाँ तू बचाने को आया ये बता,
तब क्या हुआ था?
बहुत पब्लिक थी, सब इधर उधर भाग रहे थे।
क्या हुआ था?
मैंने देखा पप्पू भाई के इधर आके सब इधर दगड़ फेंक करने लगे। मैंने इनको उठाया, अंदर डाले। दगड़ फेंक करे, कोई कांटा मारे, कोई ये मारे। तो हम खाली बस हम भाई को पहचानते पहले से, तो हमने भाई को अंदर डाले शटर खोल के। ये भाई को भी लगा इनके हाथ पे भी।
मला पण मारलं, मी भावाला सोडायला आलो तो बोले इनको भी मारा मारो बोले मार डालो.
सबको अकाल लगा।
मोबाईल चोरीला घेऊन गेले.
माझा मोबाईल गेला.
मोबाईल.
ओके, दोन मिनिटं.
पंचवीस तीस हजारचा मोबाईल.
अच्छा, क्या हुआ?
अरे वो कहाँ से बोलेंगे, हम तो भाग रहे थे उनको।
अरे हाँ तू बचाने को आया ये बता,
तब क्या हुआ था?
बहुत पब्लिक थी, सब इधर उधर भाग रहे थे।
क्या हुआ था?
मैंने देखा पप्पू भाई के इधर आके सब इधर दगड़ फेंक करने लगे। मैंने इनको उठाया, अंदर डाले। दगड़ फेंक करे, कोई कांटा मारे, कोई ये मारे। तो हम खाली बस हम भाई को पहचानते पहले से, तो हमने भाई को अंदर डाले शटर खोल के। ये भाई को भी लगा इनके हाथ पे भी।
मला पण मारलं, मी भावाला सोडायला आलो तो बोले इनको भी मारा मारो बोले मार डालो.
सबको अकाल लगा।
मोबाईल चोरीला घेऊन गेले.
तर नाशकातली परिस्थिती आता आपण बघतोय. इकडे मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत आमचे Nashik चे प्रतिनिधी किरण गोटूरही जोडले जात आहेत. किरण, नक्की काय घडलंय तिकडे?
खरं तर आज Nashik बंदची हाक देण्यात आलेली होती.
जी
बांगलादेशमध्ये जे हिंदू बांधवांच्या वरती अत्याचार जे आता एकूणच होत आहेत आणि त्याच गोष्टीच्या निषेधार्थ आज Nashik बंदची हाक देण्यात आलेली होती. आणि एक गट जो आहे तो मोर्चा Nashik मधून हे काढलेला होता आणि त्याच मोर्चा दरम्यान दोन गट आमने सामने आले आणि त्याच आमने सामने आल्यानंतर काही बाचाबाची झाली आणि त्या बाचाबाचीमधून हा सगळा जो आहे तो गोंधळ हे निर्माण झालेला आहे. खरं तर काही ठिकाणी हे दगडफेक सुद्धा झाल्याची माहिती मिळत आहे. आज सकाळपासूनच कडकडीत बंद Nashik मध्ये जे आहे ते पुकारण्यात आलेला होता. काही लोकांनी जे आहे बंद सुद्धा ठेवण्यात आलेला होता, पण काही दुकानं चालू होते आणि ते दुकानं बंद करण्यासाठी जे मोर्चाकरी होते ते मोर्चाकरी जे आग्रही होते आणि त्याच दरम्यान हे संपूर्ण बाचाबाची झालेली आहे. काही ठिकाणी दगडफेक सुद्धा झालेली आहे. परिस्थिती तणावाची निर्माण झालेली होती, पण पोलिसांनी हस्तक्षेप करत ही परिस्थिती आहे ते आता शांत केल्याचं सुद्धा माहिती मिळत आहे. आता मोर्चा जो आहे ज्या ठिकाणी गोंधळ झालेला होता त्या गोंधळाच्या एकूणच पुढे गेल्याची सुद्धा माहिती मिळत आहे आणि पोलीस या संपूर्ण मोर्चावरती लक्ष ठेवून आहेत.
जी, वाद नक्की कशावरून सुरू झाला होता किरण, काय घडलं तिकडे?
तर काही दुकानं आज बंद ठेवण्यात आलेले होते. आज Nashik बंदची हाक देण्यात आलेली होती, पण काही दुकानं हे चालू होते आणि जे मोर्चाकरी होते ते दुकान बंद करण्यासाठी आग्रही होते, पण त्यातील काही दुकानं हे बंद न झाल्याने मोर्चाकरी आक्रमक झाले आणि मोर्चाकरी आणि दुकानदार यांच्यामध्ये वाद झाला आणि त्याच वादातून हे दगडफेक झाल्याचं सुद्धा माहिती मिळत आहे. आणि या सगळ्या वादानंतर पोलीस घटनास्थळी दाखल होत ही परिस्थिती जी आहे ते नियंत्रणात आणलेली आहे. आता कुठलाही अनुचित प्रकार घडू नये त्यासाठी पोलीस सुद्धा प्रिकॉशन घेत असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. आणि आता मोर्चा जे आहे ज्या ठिकाणी गोंधळ झालेला होता एकूणच त्या ठिकाणाहून पुढे गेल्याचं सुद्धा आपल्याला बघायला मिळत आहे.
जी, हा गोंधळ नक्की कोणत्या ठिकाणी झाला होता, एरिया काय येतो आणि दगडफेक जी झाली त्या आंदोलकांना किंवा ज्या समाजकंटकांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे का, काही कारवाई होतीये का?
अद्याप त्या संदर्भात माहिती मिळू शकलेली नाही. मोर्चा निघाल्यानंतर मुस्लिम बहुल खरं तर भागामध्ये ही मोर्चा गेल्यानंतर अशा पद्धतीचं तणावाची परिस्थिती निर्माण झालेली होती. काही दुकानदार आपले दुकानं हे बंद हे केले नव्हते आणि त्याच नंतर जे मोर्चाकरी होते ते आक्रमक झाले आणि त्यानंतर हा सगळा जो वाद आहे तो गोंधळ आहे तो एकूणच निर्माण झालेला होता.
जी
पण या सगळ्या घटनेनंतर पोलीस हे घटनास्थळी दाखल होती, परिस्थिती नियंत्रणात आणलेली आहे.
जी
आता नेमकं पोलीस काय पुढे कारवाई करतात हे बघणं महत्वाचं असणार आहे.
जी या संपूर्ण वादावर आपलं असंच लक्ष असू द्या. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. तर Nashik मध्ये हिंदू समाजाच्या मोर्चामध्ये हा तणाव निर्माण झालेला आहे. मुसलमान बहुल भागातून जात असताना काही दुकानं बंद झालेली नव्हती, त्यामुळेच ती दुकानं बंद करण्यासाठी आग्रह करण्यात आला. त्यातून बाचाबाची झाली आणि त्याचं रूपांतर या हिंसक आंदोलनात किंवा हिंसक मोर्चात झालेलं आहे. संपूर्ण परिस्थितीवर आता नियंत्रण मिळवण्यात पोलिसांना यश आल्याची माहिती समोर येते.
बाचाबाची झाल्यानंतर, दगडफेक झाल्यानंतर तातडीने तिथे पोलिसांनी धाव घेतली आणि संपूर्ण परिस्थिती आटोक्यात आणण्याचा प्रयत्न सुरू करण्यात आले आणि आता ही संपूर्ण परिस्थिती आटोक्यात आली असून ज्या ठिकाणी हे सगळं घडलं त्या ठिकाणहून मोर्चा पुढे गेल्याची माहिती सुद्धा समोर येते. बांगलादेशमध्ये हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराविरोधामध्ये हा मोर्चा काढण्यात आला होता आणि त्याचाच निषेध म्हणून अनेक ठिकाणी दुकानं बंद ठेवण्यात आली होती. Nashik मध्ये हिंदू समाजाच्या मोर्चामध्ये तणाव निर्माण झाला, दोन गटांमध्ये राडा झाला, दगडफेक झाली, काही गाड्यांच्या काचा फुटलेल्या आहेत, काही माणसं जखमी झालेली आहेत. दरम्यान संपूर्ण परिस्थितीमध्ये हस्तक्षेप करत पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणल्याची माहितीही समोर येते. Nashik बंदची हाक देण्यात आली होती. बांगलादेशमध्ये होत असलेल्या हिंदूंवरील अत्याचाराविरोधात ही हाक देण्यात आली होती. हिंदुत्ववादी संघटनांनी Nashik बंदची हाक दिली होती आणि त्यानंतर हा मोर्चा निघाला. मोर्चा निघाल्यानंतर आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली. जी दुकानं तिथे उघडी होती, दुकानं खुली होती, त्या दुकानांना बंद करण्यासाठी त्यांनी आग्रह केला. मात्र त्यानंतर बाचाबाची झाली आणि तिथे तणाव निर्माण झाला. दरम्यान Nashik मध्ये आता ही संपूर्ण परिस्थिती आटोक्यात आणण्याची आणण्यावर पोलिसांना यश आलेलं आहे. दरम्यान Nashik मध्ये नक्की काय घडलं, प्रत्यक्षदर्शी काय सांगतायत पाहूया.
अरे अभी वो कहाँ से बोलेंगे, हम तो भाग रहे थे उनको
हुआ वो अरे हाँ तू बताने को आया ये बता.
तब क्या हुआ था ऐसा?
कैसे आए हो?
बहुत पब्लिक थी, सब इधर उधर भाग रहे थे.
क्या हुआ था?
मैंने देखा पप्पू भाई के इधर आके सब इधर दगड़ फेंक करने लगे.
हाँ,
मैंने इनको उठाया, अंदर डाले. दगड़ फेंक करे, कोई कांटा मारे, कोई ये मारे. तो हम खाली बस हम भाई को पहचानते पहले से, तो हमने भाई को अंदर डाले शटर खोल के. ये भाई को भी लगा, इनके हाथ पे भी, सबको आका लगा.
मला पण मारलं. मी भावाला सोडायला आलो तो बोले इनको भी मारा मारो बोले मार डालो. मोबाईल चोरीला घेऊन गेले. मोबाईल लूटमार केला, मोबाईल घेतला.
माझा मोबाईल गेला.
ओके ओके, दोन मिनिटं.
पंचवीस तीस हजारचा मोबाईल होता.
अच्छा, क्या हुआ वो?
अरे अभी वो कहाँ से बोलेंगे, हम तो भाग रहे थे उनको.
अरे हाँ तू बताने को आया ये बता.
तब क्या हुआ था ऐसा?
कैसे आए हो?
बहुत पब्लिक थी, सब इधर उधर भाग रहे थे.
क्या हुआ था?
मैंने देखा पप्पू भाई के इधर आके सब इधर दगड़ फेंक करने लगे.
हाँ,
मैंने इनको उठाया, अंदर डाले. दगड़ फेंक करे, कोई कांटा मारे, कोई ये मारे. तो हम खाली बस हम भाई को पहचानते पहले से, तो हमने भाई को अंदर डाले शटर खोल के. ये भाई को भी लगा, इनके हाथ पे भी, सबको आका लगा.
मला पण मारलं. मी भावाला सोडायला आलो तो बोले इनको भी मारा मारो बोले मार डालो. मोबाईल चोरीला घेऊन गेले. मोबाईल लूटमार केला, मोबाईल घेतला.
माझा मोबाईल गेला.
ओके ओके, दोन मिनिटं.
पंचवीस तीस हजारचा मोबाईल होता.
अच्छा, क्या हुआ वो?
अरे अभी वो कहाँ से बोलेंगे, हम तो भाग रहे थे उनको.
अरे हाँ तू बताने को आया ये बता.
तब क्या हुआ था ऐसा?
कैसे आए हो?
बहुत पब्लिक थी, सब इधर उधर भाग रहे थे.
क्या हुआ था?
मैंने देखा पप्पू भाई के इधर आके सब इधर दगड़ फेंक करने लगे.
हाँ,
मैंने इनको उठाया, अंदर डाले. दगड़ फेंक करे, कोई कांटा मारे, कोई ये मारे. तो हम खाली बस हम भाई को पहचानते पहले से, तो हमने भाई को अंदर डाले शटर खोल के. ये भाई को भी लगा, इनके हाथ पे भी, सबको आका लगा.
मला पण मारलं. मी भावाला सोडायला आलो तो बोले इनको भी मारा मारो बोले मार डालो. मोबाईल चोरीला घेऊन गेले. मोबाईल लूटमार केला, मोबाईल घेतला.
माझा मोबाईल गेला.
ओके ओके, दोन मिनिटं.
पंचवीस तीस हजारचा मोबाईल होता.
अच्छा, क्या हुआ वो?
अरे अभी वो कहाँ से बोलेंगे, हम तो भाग रहे थे उनको.
अरे हाँ तू बताने को आया ये बता.
तब क्या हुआ था?
कैसे आए हो?
तर Nashik मध्ये ही घटना घडलेली आहे. Nashik मध्ये बांगलादेशमध्ये होत असलेल्या अत्याचाराविरोधात, हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराविरोधात Nashik बंदची हाक हिंदुत्ववादी संघटनांनी दिली. दरम्यान मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली. मुसलमान बहुल भागातून जात असताना ही तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली. अनेक ठिकाणी दगडफेक करण्यात आली. माहिती कळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि परिस्थिती आटोक्यात आणण्याचे प्रयत्न सुरू केले.